256 माळशिरस विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये येते. बुधवारी या मतदारसंघामध्ये मतदान होत आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये निवडणूक होत असताना संपूर्ण राज्याचं लक्ष या माळशिरस विधानसभेकडे लागलेलं आहे की या मतदारसंघामध्ये आमदार राम सातपुते विरुद्ध उत्तमराव जानकर या ठिकाणी उमेदवार आहेत. ही लढत कशा पद्धतीने असणार आहे, ही लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील मौजे माळशिरस या ठिकाणी आहोत. आपण माळशिरस येथील अहिल्याबाई या ठिकाणी चौकामध्ये आहोत. आपण येथील ग्रामस्थांच्या काय भावना आहेत त्या हे जाणून घेऊयात. आज आपल्या या ठिकाणी काही ग्रामस्थ कोण असेल आणि आमदार कोण असावा, कोण असावा?
सातपुते.
सातपुतेच का?
हां, चांगला आमदार आहे, कामगिरी चांगली आहे त्याची.
उत्तमराव जानकर आमदार झाले बी काम करतील की चांगलं?
काय अजून तर काय विश्वास नाही, पण ह्या माणसानं काम केल्यामुळे विश्वास आहे त्याच्यावर. चांगले कामं केलेत त्यांनी गोरगरिबांचे.
पण या आपला धनगर समाजाचा आमदार होतोय की.
होतेच, बरोबर आहे, पण ते त्याला अजून बऱ्याचशा लोक त्यांनी हे काम एवढं काम त्याचं दिसत नाही पहिल्यापासून, बरेच दिवस झाला आबादता येते.
तर कोण असावा, काय सांगाल बाबा? समोर बघा.
हा माळशिरस तालुक्याचा विधानसभेचा आमदार उत्तमराव जानकर असावा, कारण सर्वसामान्य जनतेतून तो झटतोय आणि आमदार झाल्यानंतर पुढं काहीतरी करतील ते.
धनगर समाजाचा आमदार होतोय, काय भावना वाटते तुम्हाला?
व्हायला पाहिजे.
माळशिरस तालुक्याचा
व्हायला पाहिजे ना. धनगर समाजाचा समाज एवढा मोठा आहे, परंतु त्यांचा एक आमदार होऊ शकत नाही. व्हायला पाहिजे पाहिजे, ते झटतोय आजपर्यंत.
मोहिते पाटील आम्ही तिकडं आहे काय.
हां.
संजय लोखंड्याची आई आहे मी.
हां.
मी जिकडं मोहिते पाटील आहे तिकडंच आमचं मतदान पडणार. हां.
उत्तमराव जानकर तालुक्याचा आमदार
हां. हां हां, देणार की.
तर कोण असावा?
माळशिरस तालुक्याचा आमदार, जनतेचा आमदार जो म्हणतात ते रामभाऊ सातपुते हेच माळशिरस तालुक्याचा आमदार पाहिजे.
पण धनगर समाजाचा आमदार होतो की जानकर?
धनगर समाज जातीवादी करून कुठल्याच गोष्टीचा उपयोग नाही. जातीवादी केलं कोणी या जात चालवू नका, पण जो विकास करतो, जो बाबा आपल्या तालुक्याचा विकास केला, आज जनतेसाठी जे काही कामं केलेत ती कामं बघून मतदान करा. आम्ही बी धनगर समाजाचंच आहे. गेल्या 5 वर्षात आम्ही त्यांनाच मतदान केलं होतं. साहेब आमच्या गावात आलं तर कधी बंधाऱ्याचं हे झालं होतं तर गाडीतनं उतरलं नाही तर जानकर साहेब. आणि हेच रामभाऊ सातपुते ज्यावेळी तिरवंडी गावात बंधारा फुटल्यानंतर आल्यानंतर चौकात गाडी लावून चालत 1 किलोमीटर तिथपर्यंत आलं होतं. म्हणजे त्या व्यक्तीचं काम करण्याचं एक स्टाईलच वेगळी आहे.
मग तुम्ही कमळा आपलं रामभाऊ सातपुतेच्या बाजूने राहणार?
हो, आम्ही रामभाऊ सातपुते या बाजून राहणार.
धनगर समाज म्हणून या निवडणुकीकडे कसं बघताय?
समाज बघायचाच नाही हो.
काम बघायचं, समाज बघायचा नाही. समाज
तालुक्याचा आमदार कोण असावा?
फिक्स उत्तमराव जानकर साहेब.
आमदार राम सातपुते कामं भरपूर आहेत की तालुक्यात.
आहेत की, पण काय त्यांनी काय त्या भागात, वरच्या भागात त्यांनी त्यांच्या भागात केली, इकडे खाली काहीच केलं नाही त्यांनी.
पण माळशिरस नगरपंचायतीला 200 कोटीचा निधी दिला की.
आला कुठं? काय केलं दाखव, एक काम मला दाखव. कुठं पाटे काय दिलं, काय कुठं दिला?
रस्त्याची कामं केली आहेत, अजून TV ते लावले आहेत, भरपूर कामं केले. गोरगरिबांना त्यांनी जाणलेलं आहे. असं त्यांनी भरपूर कामं केले आणि आम्ही हाक मारले तरी येते. काल परवा दिवशी येऊन गेले आमच्या तिकडे.
होय?
हो.
तुम्ही रामभाऊ सातपुतेच्या बाजूने असणार?
आम्ही असणारच ना, त्याला काय विचार करायचं. आमचं सगळं पैसे बिशे आम्हाला येते भरपूर, महिन्याच्या महिन्याला येतात की.
कोण असावा आणि कसा असावा?
असावा म्हणजे आता लोक ज्याला निवडून देतील तोच आमदार येणार असं थोडंच आहे. असावा म्हणजे आता कसं झालं आहे, येईल असा तुम्ही मला जर प्रश्न विचारला कोण येईल, तर मी सांगेन की जानकरचं पारडं जड आहे. कारण दोघं एकत्र झाल्यामुळे पारडं जड आहे त्यांचं, जानकर.
पण तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
मनातला म्हणण्यापेक्षा आम्ही आता जानकरच जास्त कल आहे आमचा. मोहिते पाटील आणि ही दोन्ही एकत्र असल्यामुळं आमचा कल जानकरकडे आहे.
परंतु एक धनगर समाजाचं नेतृत्व आमदार होतंय, तर काय भावना आहेत त्या तुमच्या या माळशिरसकरांच्या?
भावना म्हणजे कसं आहे आता की कसं आहे, आता सातपुतेंनी काम केलेलं आहे तसं चांगलं, सातपुतेचं सुद्धा पूर्वीचं काम केलेलं आहे. तर त्यांना आव्हान असं असेल माझ्या माहितीप्रमाणे की सातपुतेंनी ज्यांनी जेवढं काम केलं त्याच्या डबल काम करावं लागेल त्यांना पुढं. म्हणजे कारण त्यांनी बी चांगलं केलं तर ह्याच्या डबल त्यांना करावं लागेल कामाचं, म्हणजे निधी आणायला दृष्टीनं. किंवा कसं झालं आहे, पूर्वीपासनं हा पश्चिम भाग जो आहे वंचित राहिलेला आहे. पश्चिम अकलूज भाग जसा सुधारला तसा ह्या भागात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा माझ्या दृष्टीनं प्रश्न हा तरुण मुलांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. तिथं MIDC सारखा मोठा विषय जर झाला तर फार चांगली गोष्ट आहे. कारण का ह्या भागामध्ये मुलांच्या तरुणाला बाहेर कामाला बाहेर कुठं जायला लागतं आहे, बारामतीला MIDC जा, पुण्याला जा, कुठं बाहेर जावं लागतं आहे. तर आपल्या भागात झालं तर चांगली गोष्ट आहे.
कालच्या पंचवार्षिकमध्ये राम सातपुतेंनी भरघोस असा निधी आणला आणि पश्चिम भागाला वंचित असलेल्या भागांना भरघोस असं रस्ते असतील, वाहतुकीचे रस्ते असतील, हे विकास केला. आता येणाऱ्या जर पंचवार्षिकला मला निवडून दिलं तर पंचतारांकित MIDC या तालुक्याच्या महाराणावरती येतील असं त्यांनी सांगितले. तर तुमचं काय भावना आहे त्या?
आता मी तसं म्हणेन माझ्या माहितीप्रमाणे की विकासाच्या दृष्टीने त्यांचं काम केलं आहे, नाही असं नाही. मी तसं आम्ही नाकारणार नाही. त्यांनी म्हणजे काय पूर्वी काहीच होत नव्हतं, तर काय रस्त्याची कामं झालेली आहेत थोडीशी काय. पण MIDCचा प्रश्न म्हणला तर कसं होतं आहे की आता शेजारी आपल्या माण तालुका आहे म्हसवड, तिथं MIDCचं मोठी भारतात 3 नंबर MIDC होती असं मोठं तिथं प्रस्तावित आहे. तर त्याला अनुषंगानं जोडून जर तालुक्याला घेतली काय गावं, म्हणजे गारवड असेल किंवा पाठीमागचं जळबाई वगैरे असं माळशिरस तालुक्याचा पश्चिम भागाला एखादा विकास काम करत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. काम आहे, विकास झाला पाहिजे, हे पहिला मुद्दा आहे की विकासाचा. आणि ते एक काम करायचं संधी आहे उलटी, की जेवढा विकास होईल तितकी चांगलं काम आहे.
तुम्ही आता कोणत्या गटाबरोबर काम करणार, जानकर गट की मोहिते पाटील गट?
जानकर गट, आम्ही जानकर
आमदार कोण असावा?
राम सातपुते.
का बरं?
कामं केलेत त्यांनी, गोरगरीब जनतेची कामं केली, दवाखान्याची कामं असतील, रस्त्याची कामं असतील.
परंतु
आता आमच्या इथला प्रश्न, आमच्या इथला एक कार्यकर्ता त्याच्या पायाचं, त्याला कोणी नाही, त्याला वडील नाही, त्याला बायका पोरं नाहीत, कोण नाही, त्याला आई एक आहे त्याची, त्याचा पाय मोडला होता. तर त्यांनी रामभाऊंकडे डायरेक्ट गेला, ते डायरेक्ट गेला आणि त्यांनी रामभाऊन त्याचं ऑपरेशनचं काम त्याचं मार्गी लावलं. त्यामुळे गोरगरीब कुठलाही माणूस रामभाऊकडे जाऊ शकतो कामानिमित्त आणि रामभाऊ त्यांचं काम 100% मार्गी लावतील. आणि आमच्या माळशिरससाठी त्यांनी भरघोस असा निधी दिला आहे. माळशिरस शहरला 200-400 कोटी रुपये त्यांनी माळशिरस शहरला ह्या 2.5 वर्षात दिले. आता पाणी पुरवठ्याची स्कीम आमची त्यांनी आता आपल्या आचारसंहिता लागायच्या आदल्या दिवशी त्यांनी 150 कोटी रुपये पाणी पुरवठ्याच्या स्कीमसाठी मंजूर केलेत. आणि आम्ही मतदान अशा माणसाला करणार जे आमच्या गावाचं चांगला विचार करेल आणि रामभाऊनी चांगला विचार केला आहे माळशिरस शहरचा, त्यामुळे आम्ही 100% रामभाऊच्या बरोबर राहणार.
आमदार कोण असावा, सातपुते की जानकर?
जानकर.
जानकरच का?
35 वर्षे थांबले ते.
हां, धनगर समाजाचा आमदार होतो, काय भावना आहे तुमच्या?
काय नाही, होऊ दे की झाला तर.
माळशिरस तालुक्याचा विकास होणार?
होणार होणार झालं.
या माळशिरस विधानसभेचा आमदार कोण असावा, जानकर की सातपुते?
आम्हाला सातपुते असा वाटते.
का बरं?
आमच्या समजाती धर्माचा आहे, आमचं काहीतरी बदल. आतापर्यंत जवळ 50-60 वर्ष झालं, माझं वय 68, पण आम्हाला काय त्याचा फायदा झाला नाही काँग्रेसवाल्याला.
होय. माळशिरस विधानसभेचा आमदार कोण असावा, सातपुते की जानकर?
सरळ आहे, जानकर असावा.
कसा प्रतिसाद आहे जानकर साहेबांना माळशिरस?
एकदम चांगला प्रतिसाद आहे माळशिरसमधून जानकर साहेबाला. 100% माळशिरसमध्ये जानकर साहेबाचं सीट यावेळेस बसणार आहे.
पण समोरून असं सांगितलं जातं की आमच्यासोबत समाज बांधव सर्वाधिक आहे, त्यामुळे आम्हाला मतदान जास्त पडेल.
नाही नाही, समाज बांधव आता कसं होतं माहिती आहे का, की चार माणसं संघ फिरतात म्हणजे सगळा समाज आहे ते असं म्हणता येत नाही ना. चार माणसं म्हणजे सगळा समाज नाही ना, असं आहे. समाज वेगळा, तुमच्या संघ चार माणसं फिरतात आणि ती चार माणसं म्हणतात आम्ही म्हणजे चार सगळा समाज आहे, असं काही नाही होत. समाजांना माहीत झालेलं आहे. मध्ये नाही का इथली जी माणसं आहेत त्यांची नुसतं आजारीच पडणं किंवा दवाखान्यात जाणं एवढाच विषय म्हणजे कामं नसतात. कामं करायला बाकीची दुसरी कामं हे दवाखाना सोडून दुसरी काही कामं केलेत अजून असं एखादं दाखवा ना.
पंचायतला कोट्यवधी रुपये निधी दिलाय.
कुणी दिला? कुठं आहे?
सातपुतेंनी दिला असं चर्चा आहे.
चर्चा आहे पण दिसेना की निधी तर कुठंच दिसेना.
आता तुम्ही ग्रामस्थ आहे, तुम्हाला माहित.
नाही नाही, तर दिसेना निधी कुठं, मग ते कुठं आहे आता मला माहीत नाही काय नेमकं.
विधानसभेचा जर उत्तमराव जानकर आमदार झाले तर आपली समाज भावना, समाज बांधव या नात्याने भावना काय असेल?
नाही, चांगलंच आहे ना. उत्तम जानकरच होणार आहेत आमदार, झाली तर नाही तेच होणार आहेत. सगळ्या जनतेचा कौल आहे ते आणि सगळ्यांना वाटतंय. कारण विषय असा आहे की मध्ये खासदारकीला सातपुते पडल्यानंतर त्यांना 4 महिने कोणाचा फोनसुद्धा उचलला नाही. म्हणजे एकंदरीत सगळ्या लोकांना समजलंय की जर ती असलं तरच आहे, नसल्यानंतर ही तर पहिल्यापासून प्रॉपर हीच आहे, उत्तमराव जानकर साहेबच आहेत आणि तीच राहणार आहेत. असा विषय आहे.
धनगर समाजाचा आमदार होतोय, काय भावना आहे त्या? किती वर्षाचा संघर्ष आहे त्यांचा?
त्यांचा 33 वर्ष झालं संघर्ष चालू आहे. पण त्यातला ह्या बारीने 100% फळ येणार आहे, तीच निवडून येणार आहेत. कारण सगळ्या लोकांना सुद्धा समजलेलं आहे की ती आला न आला तरी इतके दिवस काय सुद्धा नव्हतं, सत्यात नव्हतं, पण जी जाईल त्या सगळ्या गोरगरिबांचं काम केलेलं आहे त्यांना आणि प्रॉपर हित आहे. असं काय नाही की बाबा पडल्यानंतर 4-4 महिने फोन उचललं नाही, ते असं काय सुद्धा नाही.
नाही नाही, मी गोरडवाडी.
गोरडवाडी.
हा, गोरडवाडी.
आमदार कोण असा पाहिजे?
आमदार आता तालुक्याचा आमदार कोण पाहिजे, सातपुते का जानकर?
हा, आता बरं का, ह्या वरच्या भागचं शेतकऱ्याच्या बाया माणसाच्या दाता किटांचं लई इतकं खाल्लंय, हेच होणार.
कोण पण हीच
हे सातपुते.
होय का?
हा.
जानकर साहेब काम करते की आमदार झाल्यावर? धनगर समाजाचा आहे, त्यांचे 30-35 वर्षाचा संघर्ष आहे.
हो.
धनगर समाजाचा आमदार झाला पाहिजे अशी भावना आहे लोकांची. तुमचं काय मत आहे?
बाकीचं काय करायचं, त्यांची आपल्याला कोचानिंदा करायची नाही, काय नाही, पण आमची इच्छा ह्याच्यावर आहे.
सातपुते.
हां, आमचं मतदान सातपुत्यावर. बाकी त्यांना वाईट म्हणायची तर काय गरज आहे? काय बाकीचं दोन धुयाची काय गरज आहे?
ओके ओके
हां, फक्त हाय आमचं.
ठीक आहे.
हा, कोणचा बी आला तरी आम्हाला चालतोय.
कोणचा बी?
कोणचा बी आला तरी आम्हाला चालतोय.
पाठवायची म्हणा माघारी.
हा, आम्हाला कोणचा बी आला तरी शेतकऱ्याला चालतोय.
उत्तमराव जानकर असावा.
राम सातपुतेंनी कामं केलीत की भरपूर.
काय केलेत कामं? मोहिते सांगण्यावरून, मोहिते सांगण्यावरूनच केले ते.
कामं केली ती ना तालुक्यात?
काय केली नाही तर आमदार म्हणल्यावर कामं करावी लागते. तो कामगारच आहे तालुक्याचा, त्यानं कामं करायचीच असते ती. आमदारानं कामं केली पाहिजे, सांगाय नसतं मी केली.
30 ते 35 वर्ष मोहिते पाटलांना विरोध करणारे आज जानकर त्यांच्यासोबत जाऊन या आमदारकी लढवत आहेत. काय भावना आहे त्या तुमच्या?
शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी राष्ट्रवादीचं सरकार येण्यासाठी हातमिळवणी होतच असते आणि तालुक्याच्या विकासासाठी ते एकत्र आले.
एक समाजाचा आमदार होतो, काय भावना आहे त्या तुमच्या?
समाजा नाही, एक विकासाचा आमदार होतोय, विकासासाठी तालुक्यातला आमदार होतोय, समाज म्हणून नाही.
निवडणूक अतिशय रंगतदार होते, चर्चेतली होते, काय बघता या निवडणुकीकडे?
काय बघण्याचं काय नाही, पण विकासाच्या दृष्टीनं चांगला आमदार.
कोण?
जानकर.
राम सातपुतेंनी बी कामं भरपूर केली.
नाही, काम केले, कामाबद्दल काय नाही, काम त्यांनी चांगलं केलेलं आहे. कसं आहे, संघर्ष चांगला आहे आणि इथं कसं आहे, मोहिते पाटलाचं पहिल्यापासून काम आहे आणि मोहिते पाटलांना जो उमेदवार इथं राहील तो आमदार होतोच.
माळशिरस विधानसभेचा आमदार कोण असावा, जानकर की सातपुते?
उत्तमराव जानकर.
आमदारांचा सातपुते बी कामं केलीत की भरपूर, विकासाचे असतील, आरोग्याचे असतील.
केलेत की, पण उत्तमराव जानकराला पण एकदा चान्स मिळाला पाहिजे ना.
एक समाज बांधव या नात्याने आपली भावना काय?
समाज बांधव नाही, एक तालुक्याचा नागरिक म्हणून.
गेले कित्येक वर्षाचा संघर्ष आहे जानकर साहेबांचा, कसं पाहताय तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
काय 30-40 वर्षाचा संघर्ष आहे, त्यावेळेस येतील निवडून.
त्यावेळेस
त्यांना ही संधी मिळेल 5 वर्ष विकास करण्यासाठी.
उत्तमराव जानकर.
आमदारांनी बी कामं केलीत की मागल्या 5 वर्षात विकासाची असतील, आरोग्याची.
कुठं केले ते? कुठं?
तुमचं गाव कुठलं?
बांबोर्डे.
गावात का काम नाही का?
नाही ते झाले.
एकही काम नाही कागदावर.
नुसते कागदावर आहे ते. हां.
काय भावना आहे जानकर साहेबांविषयी?
हा, जानकर साहेबावर, जानकर साहेब जनतेची कामं करतील, अडअडचणी सोडवतील.
जानकर साहेबांविषयी काय भावना आहे?
30-35 वर्ष झगाडतोय नेता तो.
आता आमदार होतील?
हो, 100%.
धनगर समाजाचा आमदार होतोय, काय वाटतंय तुम्हाला?
हां, आम्हाला आनंद होतोय.
आनंद होतोय.
हो.
ओके.
सातपुते.
आता सध्या बघितलं तर आमदार राम सातपुतेचं कार्य चांगलं आहे, पण सध्या स्थितीत आता जानकरच जास्त हे आहे, जानकरच निवडून येतील असं.
हां, पण तुमचं भावना कोणासोबत चालायचं?
आमची भावना राम सातपुतेसोबत आहे.
माळशिरस
कार्यकर्ता एक नंबर आहे, कार्य त्याचं चांगलं आहे आणि बऱ्यापैकी कामं केले त्यांनी.
आमदार
आणि गोरगरिबांचा जाणणारा आमदार आहे.
धनगर समाजाचा आमदार होतो, काय भावना आहे आपल्या?
चांगला आहे उलट, आम्ही बी धनगरच आहे, पण चांगला आहे हो अशी इच्छा आहे. मोहिते पाटलांचं बी पाठबळ आहे आणि जानकरच आमदार होतील.
30 ते 35 वर्ष ती त्यांच्या विरोधात होते ना, मोहिते पाटील समर्थन देतील असं वाटते?
देतील ना, देतील.
कामही करते ते आपले शेतकऱ्याची, आपल्याला याच्यावर नाही लई वाचता येणार. काम आहे आपले शेतकरी हां, सातपुते.
विकासाच्या माणसासोबत असणार. माळशिरस तालुक्याचा आमदार कोण असावा, जानकर की सातपुते?
रामभाऊ सातपुते.
अहो, पण आमदाराने कामं केली नाही म्हणते ती.
अहो, विकासाचं दुसरं नाव रामभाऊ आहे. कामं बघा माळशिरस तालुक्यात काय केलेत रामभाऊने. विविध प्रकारचा विकास केला माळशिरसमध्ये. आरोग्यशाळा काय ते आरोग्य दूत म्हणते ती रामभाऊला.
धनगर समाजाचा आमदार जानकर होतो, काय भावना आहे आपली?
विषय समाजाचा नाही, विषय विकासाचा आहे. विकास फक्त रामभाऊकडून झालेला आहे, पुन्हाही होणार आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यात भावी आमदार रामभाऊ सातपुते.
ओके.